आज आपल्या देशाचा, राज्याचा, जिल्ह्याचा विकास साधायचा असेल तर तिथल्या लोकांचं आरोग्य निरोगी असणं महत्त्वाचं आहे, याची पुरेपूर जाणीव आपल्या ताईंना होती.
सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हैदराबाद, आंध्राची लोक येतात, कर्नाटकची लोक येतात आणि तुम्ही साधी सिव्हिल सीटी स्कॅन मशीन अजून सुरू नाही करू शकलात. ही शोकांतिका आहे. सीटी स्कॅन नाही, एम आर I नाही, गोळ्या औषधं नाही. मग ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेमकं चाललंय काय? ते फक्त कर्मचाऱ्यांचा वापर शिबिरांसाठीच करणार आहात का आपण?
सोलापूरकरांच्या उत्तम आरोग्यासाठी उत्तम आरोग्य व्यवस्था उभारणं हेच ध्येय ताईंनी समोर ठेवलं आणि सरकारी दवाखान्यांचा पार चेहरा मोहराच बदलून टाकला. अनेक वर्षांपासून सोलापूर जिल्ह्याला स्वतःचं जिल्हा रुग्णालय नव्हतं, पण ताईंनी ते मंजूर करून आरोग्य व्यवस्थेला बळकटी दिली. छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात अत्याधुनिक बी ब्लॉक इमारत तयार करून एम आर I machine लावण्यात आल्या. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिटी स्कॅन मशीन बसवावी म्हणून मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला. गोरगरिबांना मोफत औषधं मिळावीत यासाठी स्वतः ताईंनी पाठपुरावा केला. खंडर झालेल्या सोलापूर पूर्व विभागातील भावना ऋषी हॉस्पिटलचं नूतनीकरण करून रुपडं बदलायला महापालिकेला ताईंनी भाग पाडलं. पाणी टंचाईच्या काळात लोक अस्वच्छ पाणी पिऊन रोगांना बळी पडू नये म्हणून ताईंनी सुमारे सोळा कोटींचा निधी जलशुद्धीकरणासाठी उपलब्ध करून दिला. सोलापूरकर राजीव गांधी जीवनदायी योजनेचा लाभ घेण्यात राज्यातून दुसऱ्या क्रमांकावर होते. तब्बल दोन वर्षात आठशे एकाहत्तर जणांनी या योजनेचा लाभ घेऊन आपलं आरोग्य सुधारलं. या कामात त्यांनी अनेकांना मदत देखील केली. सोलापुरात कॉलरा साथीने थैमान घातलं होतं. या काळात अनेक कुटुंबांचा आधार निघून गेला होता. अशा काळात कॉलरा साथीने मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांना आधार देऊन ताईंनी लाखांची मदत केली. नागरिकांसाठी अनेक शिबिरांचे वारंवार ताईंनी आयोजन करून रुग्णांना मोफत सुविधा पुरवल्या. आज सोलापूरकरांच्या आरोग्याच्या समस्या कैक पटीने ताईंनी सुधारल्या व त्या अधिकाधिक उत्तम करण्यासाठी त्या कायम तत्पर राहिल्या आहेत, कारण त्यांना त्यांच्या सोलापूरकरांची काळजी आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत काँग्रेसच्या हात या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि आपल्या प्रणितीताईंना निवडून द्या.